नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बोगस मतदानास सहकार्य करून व मतदानाचा अधिकार बजावण्यापासून वंचित ठेवण्यास व स्वतःच्या कामात गलथानपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती निलंबनाची कारवाई करण्याबाबत अशा आशयाचं निवेदन युवा नेते विज्ञान माने यांनी निवडणूक अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय यांना दिले आहे. दिनांक सात पाच दोन हजार चोवीस रोजी मालू हायस्कूल सांगली येथे मतदानाची प्रक्रिया चालू असताना सदर ठिकाणी श्री नारायण यादव या अधिकाऱ्याच्या केंद्रावरती श्रीमती सविता वाले या स्वतःच्या मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी गेल्या असता त्यांना तुमचे मतदान झालेले आहे व तुम्ही आता पुढच्या वर्षी मतदानाला या असे गैरजबाबदारीपूर्वक उत्तर देऊन पोलिसांच्या मदतीने हाकलून देण्यात आले. झालेला सर्व प्रकार व गैरवर्तणूक श्रीमती वाले यांनी विज्ञान माने यांना संपर्क करून सांगितली होती. विज्ञान माने यांनी स्वतः जाऊन घडलेल्या प्रकाराबद्दल विचारणा करून श्रीमती वाले यांच्या हाताच्या बोटावर मतदान केल्याबाबत शाईच्या खुणा नसल्याचे अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिले होते. त्यामुळे श्रीमती वाले यांना मतदानाचा अधिकार बजावण्या बजावण्यास मिळावा यासाठी विनंती केली असता त्यांनी मतदान यादीमध्ये त्यांच्या नावापुढे मतदान झालेले आहे, त्यामुळे तुम्हाला मतदान करता येणार नाही असे गैरजबाबदारीचे उत्तर दिले. त्यामुळे आम्हाला आश्चर्य वाटले, कारण सदर महिला वालेंच्या ठिकाणी दुसरी व्यक्ती मतदान करू शकते असा प्रश्न आम्हाला पडला. सदर ठिकाणी एकाच नावाच्या दोन किंवा अधिक व्यक्ती नसल्याचे आढळून आले. सदरच्या अधिकाऱ्याने हलगर्जीपणा केला की हा जाणूनबुजून प्रकार करण्यात आला याबाबत आमच्या मनामध्ये शंका उपस्थित झाली व अशा परिस्थितीमध्ये संबंधित व्यक्तीच्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठीची तरतूद नियमामध्ये असतानाही म्हणजेच प्रदत्त मतदान आम्हास मतदानाचा हक्क बजावू न देता त्या ठिकाणाहून हाकलून लावण्याचा प्रयत्न करण्यात आल्याने आमचाही आवाज वाढला गेला व त्यांना नियमानुसार प्रदत्त मतदानाची सोय असल्याची जाणीव करून दिली. त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना विचारून प्रदत्त मतदान करवून घेण्यात आले होते.